राम राम पाहुणं, राम राम.
राम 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 राम.
का वैरण कापत आहोत?
हा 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 हा, इथं ते मोर.
हे सकारामच्या घरी इकडेच आहे का? मोराच्या होय.
हा.
नवरदेव मागे राहिला. हा ना, काय लगे फेकलं थांबला असं काय दमला.
अजून बराच वेळ झाला तरी, किती दीड तास होऊन गेलं तरी पाहुणे यायला. काय झालं मग?
तात्या, पाहुणे कस काय नाही आले अजून?
हा तेच ना, मी फोन लावत होतो, त्यांचा फोन लागा ना.
बर बर.
ते लवकर आता वाट आपला आपला आवरलं सगळं, पण त्यांचंच व्हायना ना. हा हा ना, फोन लागा ना.
लावा त्यांना मग.
आता बघू वाट वाट पाच दहा मिनटं म्हणजे मग काय ते बघू. त्यांचा फोनच लागा नाही.
आता आपण तरी काय करायचं?
काय कुठं ना झाला बा आता हे. बघू पाच मिनिटं अजून वाट बघू, नंतर फोन लावतो मी, अजून फोन लावतो. हा लागला लागला. हॅलो, राम राम. हा आम्ही इथं वाट पाहतो, तुम्ही का शिकतात? जवळ आलात का? किती दोन मिनिटात? बरं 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 बरं. ए आपलं आवरायचं, चल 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 चल. पाहुणे कसे येणार? हा आले आले, चल बरं चल बरं. राम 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 राम.
राम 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 राम.
लय वेळ लागला काय?
हजार तर गाडी पंक्चर झाली ती.
लय वाट पाहून पाहून परेशान झालं. बसा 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 पाहुणे बसा.
आणि आता पंक्चर झालो काय करा. शांत बसा बरं का, काय बोल नका. शांत बसा, काय बोल नका म्हणलं. खराब राव
आता कामं चालू इथं. आता या एवढं वर्ष मग चांगलं क्लिअर होईल रस्ता, रोड एकदम हाय पाय होणार आहे.
असं. हम्म हा ना, काय ती का लई दगड वाटा नसते, खडीच पाडलेली.
हम्म त्याच्यामुळे तुम्हाला वेळ गेला काय मला वाटतं.
हा तर त्यामुळे टाइम झाला लय लांबून, आणि ते लय जवळ पाच किलोमीटर रस्ता खराब.
हम्म आता खाली टाकलेली त्याच्यामुळे तुम्हाला यायला अडचण आली असेल.
हम्म जरा अडचण झाली.
हम्म आता व्हायची एवढं एवढं वर्ष, नंतर काय अडचण नाही मग.
हम्म
इथं हे आपलं माझ्यापाशी जवळ जरा.
काय म्हणता?
काय नाही म्हणलं, कसं काय प्रवास झाला, काही तकलीफ तर नाही झाली?
परवा चांगलं झालं, पण ते काय वाट आणि तेवढाच रस्ताच लय खराब लागला.
मुलगा कोणता आहे?
मुलगा हा काय, हा हे दोन मित्र.
असं आहे का? हे मित्र आहे चांगलं आहे.
हा शेतीवाडी, एकटा मुलगा आहे, मस्त आहे.
हा असं आहे का?
हा
शिक्षण काय झालंय?
शिक्षण बारावी.
बारावी झाली का?
हम्म ते ग्रॅज्युएशन का काय म्हणते ते आपल्याला नाही कळत बा, काय अडाणी माणसं.
ग्रॅज्युएशन झालंय का?
हा
हा हा हा.
मुलगा असे जरा चंचल का दिसत नाही? बोलले ते
नाही नाही, मुलगा जरा ला लाजोळ जास्त आहे.
लाजळू आहे का?
हा, लाजोळपणा जरा जास्त.
हा बरं. आजच्या काळात कसं आहे, मुलं लाजत भिजत नाही तर.
नाही लाजत, पण ते आता कसं आहे, स्वभाव काय काहीचा, त्या स्वभाव ते काय पोरगा पहिल्यापासूनच लाजाळू आहे, बोलतच नाही जास्त.
हम्म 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 असा घरी असत.
हा, घरी असंच आपणच त्याला चार वेळेस हाका मारावं लागतो.
हा हा नाही, आज आजचे मुलं आता बोलके पळ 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 करणारे सगळे.
नाही, हाय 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 जमाना, पण आता काय स्वभाव असल्यावर काय करावं, आता ते बोलतच नाही, आपण तरी काय करावं.
आता नवीन जमाना, ह्या जमाना कसा आहे बघा ना तुम्ही. हम्म.
का ना पोरीला लग्न करायचंय, पोरीच्या बापाला करायचंय काय मग?
ते काय आपल्याला कळतंय, पण हे पोरीच्या बापाला कळायला पाहिजे ना.
त्यांना काय करायचं, पोरग कसं का ना पोरीच बाप एवढा चंद्र आहे, पोरगी अतिशयानेच दिसती.
हा, ते तर आहे. आपल्या रावल्याची वाट लागते मग आता.
मग काय?
खरंय.
अरे ते काय जे भाऊ आम्हाला, आम्ही आहेत ना, मित्र आहेत ना तुये.
यार, तू शांत हो.
तू शांत बस फक्त, काही बोलू नको मध्ये.
तात्या, हे दोन नमुने कोणते आहेत काय लय चकूच बसते तर.
हा आता बघायला आले चौकशी करतच असते, त्याचं काय सतरा चौकशी करत असते, आपण सांगत राहायचं. हा विचारणारच आपलं विचारायला चालत नाही, ते बघायला आलेत ना, त्याच्यामुळे काय फिकीर करायची.
मुलगा म्हणलं तुमचा आहे का?
हा मुलीचा भाव आहे ना.
असं आहे. मुलीचा भाऊ आहे का?
हा हा
एवढाच आहे का? मुलगी एकच आहे का दोन आहेत?
मुलगी आहे ना, एक एकच मुलगी आहे.
एकच आहे.
हो हा बरं भाई, आपलं पाण्याचं बघ आता, पाणी पावलं, पाणी आणायचं.
एक मुलगा आणि एक मुलगी. बरं आहे, बरं.
बर बर आणतो.
हा हा बघ लवकर. मग आता पाणी काय म्हणतोय, बरं आहे का?
पाणी सध्या बरं आहे, बरं आहे सध्या.
काय आता हे उन्हाळ्यात काय जरा अवघडच बेजारीची.
हा, जरा बेजारी झाला, पाणी कमी पडत चाललेत ना.
हम्म अजून काय उन्हाळ्यातले पिकं काय काढले की नाही अजून काही बाजरे ज्वारी?
काही काढेत, काही राहिलेत,
हा
चालूच आहेत उद्योग.
आमचं काय बाबू सला पाणी कमी पडायला लागलं.
हम्म पाणी आता उन्हाळा लागला.
हम्म आता काय एप्रिल मे संपत आला, थोडा झाला, रात्री झाला थोडा काहीतरी.
हम्म काही पाऊस झाला का तुमच्या गावाला? थोडा झाला का? बर. जरा चार आलाच पाडो का भानगड?
काय नाही ते जरा थोडस
मंडळी काय दिसणार
माणसं गेलेली आहेत.
गेलेले कुठं गावाला का कुठं?
हम्म नाही हा
हां, वारले तो. बर, यायला जरा अवघड झालं मग.
हम्म
किती दिवस झालं काय मग?
हे दोन एक वर्ष झालं.
दोन वर्ष झालं का?
हम्म
हम्म, बरं दिवस झालं मग. त्यामुळेच गडबड केली काय म्हणून मुलीचं लग्न करायची मग.
हम्म कसं आहे, आम्ही मुलीला ना तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेलं आहे.
हम्म बर.
आता ही मुलगी जे तुम्हाला समजा सून होऊन येणार आहे ती तुम्ही मुलीसारख्या सांभाळा.
हा, सांभाळू ना आम्हाला, सांभाळू सांभाळू.
आमची एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
आम्हाला एकच मुलगी, काय लई मुली नाही.
हम्म हम्म हे दुसरी काही अपेक्षा तुमच्याकडून आम्हाला नाही आहे.
सांभाळू सांभाळू सांभाळू. आणि मुलगा तर एकदम शांत आहे, मुलगा तर बोलतच नाही.
हम्म हम्म तेच पाहिजे आम्हाला.
तुम्ही तर पाहिलं ना आता आल्यापासून मुलगा दिसला का बोलायला तुम्हाला?
हो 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 हो
मुलगा बोलतच नाही, मुलगा लय शांत आहे.
कसं आहे, आता ही मिसेस गेल्याच्या नंतर मुलीनीच सगळं पाहिलं.
सगळं घरातलं काम.
हा हा, स्वयंपाक पाणी आता रानातले काम आम्ही मजूर लावून करून घेतो, पण स्वयंपाक पाणी सगळं तिनेच का अगदी आम्हाला आतापर्यंत.
हम्म हम्म. नाही मुल बरोबर.
हा,
शिक्षण काय झालं का ना मुलीचं?
मुलीची बारावी झाली.
नाही नाही, काही अडचणीनुसार बुवा काय मला शिकता आलं का नाही?
नाही, आम्ही शिकवायचं नाही बंद ठेवलं.
बरं आता बोला मुलीला.
बोलायचं.
हा म्हणजे गौर कोण आपलं
बर बर भैया बघ बरं मुलीला बोलायचं.
दीदी आवरलं का?
बरं पाहुणे, मुलीला काही विचारायचं असलं तर विचारा.
विचारू ना विचारू ना, जो प्रार्थनानुसार आता विचारायचं काम असतं.
हा, विचारायचं आपलं थोडंफार म्हणजे मग.
नाव काय?
पूजा.
पूजा. शिक्षण?
बारावी.
स्वयंपाक ते सगळं येत आहे का?
हा.
नाही ते पाहुण्याने सांगितलं मग कशी आई गेलेल्या तुमच्या.
हा.
नाही, स्वयंपाक एकदम परफेक्ट आहे.
बर, हे मुलगा आहे हा. विचारा काय मुलाला विचारायचं असलं तर.
मुलाला विचारायचं का?
हम्म.
बरं, शिक्षण काय झालंय मुलाचं?
त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ग्रॅज्युएशन झालंय का?
हा,
मग आता ग्रॅज्युएशन करून पुढं काय करण्याची इच्छा आहे काही?
आता करतोय, देतोय पेपर.
हा, ते मुलगा का बोलत नाही तर?
ते लाज अजून थोडा.
असं आहे का?
हा,
तात्या, आतापर्यंत तुम्ही जे विचारलं ते त्यांच्या मित्रांनी सांगितलं.
हम्म.
मुलगा तर काही बोलतच नाही.
हा ना, मला पण ते कळना कसं काय काय भानगड ते बोलायचं बोलतच नाही.
मला पण वेगळंच वाटतं, आई नाही, तुम्ही मुलगा बोलत नाही, तुम्ही चांगलं विचारून ते करून बघा.
हम्म. नाही, बघू ना आपण सगळं विचार करून बघू, त्याला विचारू का बोलत नाही काय आणि सगळं पाहू, नंतर बघू काय ते.
आता तुमच्यावरच आहे सगळं.
हम्म, घाई अजिबात करायची नाही, काही गडबड करायची नाही, काही काळजी करू नका, बघू आपण काय ते.
धरून बघतोय मी, त्या पोरीच बाप लय चंद्र आहे.
खरे, मला पण वाटतंय तसंच.
हम्म, मागा तिघ जण काय बोलत होते आणि गोलू गोलू करीत होते.
आणि पण मा हम्म, आपल्या मुलावर तर डाऊट नसेल आला.
नाही, काय सांगता येत नाही, तिचा बाप लय चालू आहे त्या पोरीचा.
हा ना, ते पण.
हम्म, तो काही करायला बसलाय.
हा ना,
मग
काय करायचं आपण?
मग तेच ना, तो माणूस लय चालू आहे, हे मध्ये काही येडं बोललं नाही पाहिजे.
हा ना, त्याला सांग एकदा समजून, बोल नको म्हणून.
हा, त्याला सांगतो एकदा.
त्याला समजून सांग, आपल्याला रटे खायचे धन करू नको म्हणा.
मग तेच ना, नाही तर मग रट्टे बसायचं तो आपल्याला.
हा ना.
त्याला समजून सांगा तुम्ही एकदा.
हा, सांग.
हम्म, नाही रे, काही बोल नको बरं का, नाही मोकार रट्टे बसायचे ध्यान करशील. शांत बसवलं.
बोला ना.
मुलगी पसंत आहे तुम्हाला?
मुलगी पसंत आता मुलाला विचारतो ना.
हा, मग विचारा का काय आहे ते.
मुलगी पसंत आहे का? मुलीला मुलगा पसंत आहे कसा बघा विचारून.
बर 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 बर, मुलगा कसं वाटतंय बर म्हणजे? हा चालतंय, बघू मग आपण पुढचं.
हा घेऊ जेवणाचं उरकून जरा भुका बी लागल्या म्हणजे झाल्यात पोटात.
बर बर बर
दादा, पाहुणे जेवून नाही आले काय ना घर, नुसतं जेवायचं जेवायचंच करायला.
दुष्काळातून आले काय काय ना, सारखं जेवायचंच म्हणते.
बर, चला जेवणाचं बघू.
चला पाहुणे हो, पावसा पाण्यात जाऊ द्या आम्हाला.
चला बसा जेवायला टपाटप. हा चला.
अ, अ, जेवले पोटभर?
मस्त झ- मस्त झालं ना जेवण?
हा, मस्त जेवण झालं.
हा, जेवण मस्त झालं.
मस्त झालं जेवण.
हा, जेवण मस्त झालं साहेब.
एकदम ओके.
हो, ओके ओके.
हा.
स्वयंपाक मस्त केला.
तडी जरा तिथंच होती लय.
काय काय तडी काय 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 काय
तडी. तडी.
तात्या, हा मुलगा तर तोत्र बोलतोय, नको आपल्याला.
काय तो तर मग सबशेल बोबडा बोलतोय.
फसवलंय आपल्याला.
अरे याला जेव घोटा घालू नको म्हणलो, ते घोटा घातला आणि धरा पाय.
अरे बोबडा धरा.
मला नको, मला लग्न करायचं बाबा, मला नाही लग्न करायचं.